राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बघता सध्या राज्यात अगदी ग्राउंड लेवलपर्यंत आपल्या पक्षाची ताकद वाढावी म्हणून सगळ्याच पक्षांनी कंबर कसली. विविध पक्षातील ताकदवान नेते मंडळी आपल्या पक्षात कसे येतील आणि त्यामुळं आपलं संख्याबळ आणि गाव पातळीवरची ताकद कशी वाढेल यावर सगळेच राजकीय पक्ष भर देत आहेत. अशातच आता भाजपने आपला मोर्चा सध्या सांगलीचे अपक्ष खासदार vishal patil यांच्याकडे वळवलाय आणि विशाल पाटलांच्या माध्यमातून भाजपने पश्चिम महाराष्ट्रातील ताकद वाढवण्याच्या दृष्टीने तयारी सुरू केली. पण हे सगळं असताना दुसरीकडे vishal patil आधीपासूनच भाजपसोबत होते अशाही चर्चा सुरू झाल्यात. पण यामागचं सत्य नेमकं आहे तरी काय? vishal patil खरोखरच भाजपमध्ये जातील का आणि विशाल पाटलांचं खरोखरच भाजपसोबत कनेक्शन आहे का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर vishal patil भाजपमध्ये जातील अशा चर्चा होण्याचं कारण म्हणजे सांगलीचे पालकमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते chandrakant patil यांनी विशाल पाटलांना भाजपमध्ये येण्यासाठी दिलेली खुली ऑफर. एका पत्रकार परिषदेत बोलत असताना chandrakant patil म्हणाले, खासदार vishal patil भाजपसोबत आले तर केंद्रातील भाजपची खासदारांची संख्याही वाढेल आणि सांगली जिल्ह्याच्या विकासालाही गती मिळेल. राजकारणात नेहमी वर्तमानावर चालावं लागतं, पुढं काय होईल माहिती नाही. वर्तमान काळात त्यांच्या हाताशी अजूनही 4 वर्ष 2 महिने आहेत. या कालावधीचा आम्ही विचार करतो, जर ते बरोबर आले तर आमची केंद्रातील संख्या देखील वाढते. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील विकासाच्या कामाला त्यांना जे काही करायचं आहे त्याला देखील सोपं जाईल, म्हणून आम्ही त्यांना जाहीर ऑफर पुन्हा एकदा देत आहोत, त्याचा त्यांनी विचार करावा असं म्हणत चंद्रकांत पाटलांनी विशाल पाटलांना भाजपमध्ये येण्याची खुली ऑफर दिली. या ऑफरनंतर माध्यमांसमोर उत्तर देताना vishal patil म्हणाले, मी ज्या पद्धतीनं संसदेत प्रश्न मांडतोय ही माझ्या कामाची पद्धत चंद्रकांत दादांना आवडली असेल. मला सतत भाजप प्रवेशाची ऑफर देत असेल तर मी चांगलं काम करतोय असं मी समजतो, पण भाजप पक्ष प्रवेशाबाबत मी कोणताही विचार करत नाहीये. मी आता कायद्यानेच दुसऱ्या कोणत्याही पक्षात जाऊ शकत नाहीये. सर्व लोकप्रतिनिधींनी पक्ष गटतट बाजूला ठेवून सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी विचार करतोय, हे माझं धोरण आहे असं म्हणत विशाल पाटलांनी सध्या तरी भाजप सोबत जाण्याची ऑफर नाकारली असली तरी यावेळी त्यांनी भाजपत जाण्यासाठी कायद्याची आडकाठी येत असल्याचंही सांगितलं. तसंच काम करताना कोणत्याही पक्षाचा विचार न करता सांगलीच्या विकासासाठी काम करणार असल्याचं सांगितलंय. यातूनही त्यांचा भाजपबद्दल असलेला थोडासा सॉफ्ट कॉर्नर सुद्धा दिसून येतोय. शिवाय विशाल पाटलांना अशा प्रकारे भाजपकडून ऑफर येण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये, कारण यापूर्वी सुद्धा सुरेश खाडे यांनी एका कार्यक्रमादरम्यान vishal patil यांना भाजपत येण्याची जाहीररित्या ऑफर दिली होती. तेव्हाही विशाल पाटलांच्या भाजप प्रवेशाबाबत जोरदार चर्चा रंगल्या होत्या.
खरं तर vishal patil हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वसंतदादा पाटील यांचे नातू, त्यामुळं राजकीय दृष्ट्या सांगलीत त्यांच्या नावाला मोठं वजन आहे. शिवाय स्वतः vishal patil यांचा दांडगा जनसंपर्क, झोकून देऊन काम करण्याची वृत्ती यामुळं त्यांनी मतदारसंघात फार पूर्वीपासूनच आपलं एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलंय. अशातच 2024च्या लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या आणि सांगलीतून vishal patil यांना काँग्रेसची उमेदवारी मिळण्याची सगळी चिन्ह दिसत असताना आणि तशी जंगी तयारी झालेली असताना सुद्धा uddhav thackeray यांनी सांगलीतून चंद्रहार दादा पाटील यांना उमेदवारी दिली आणि विशाल पाटलांची उमेदवारी नाकारली. मात्र त्यानंतर गप्प न बसता vishal patil यांनी अगदी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली आणि सांगलीतून भाजपचे संजय काका पाटील आणि उबाठाचे चंद्रहार पाटील या दोघांनाही हरवत जोरदार मुसंडी मारत ऐतिहासिक विजय प्राप्त केला आणि अपक्ष उमेदवार म्हणून निवडून देखील आले. खरं तर vishal patil जेव्हा अपक्ष म्हणून निवडून आले तेव्हाच त्यांनी आपण काँग्रेस सोबत आहोत अशी भूमिका स्पष्ट केली होती. मात्र तरीही वारंवार त्यांना भाजपकडून ऑफर येतच होती. अशातच जानेवारी महिन्यात सांगली येथील मच्छी मार्केटच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमादरम्यान बोलताना vishal patil यांनी वसंतदादा पाटील आणि नारायण राणे यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंधाची आठवण करून दिली होती. तसंच त्यावेळी बोलताना ते म्हणाले होते की मच्छी मार्केटची इमारत होत असताना आयुक्तांनी त्यात विशेष लक्ष घातलं, सगळ्या मागण्या आणि त्रुटींबाबत सहकार्य केलं, अजूनही केंद्राचा निधी आहे, तसंच आम्ही अपक्ष खासदार असल्यानं गरजेप्रमाणे तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी आम्ही यायला तयार आहोत असं विधान त्यांनी केलं होतं. पण त्यांच्या आम्ही अपक्ष खासदार असल्यानं गरजेप्रमाणे तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी आम्ही यायला तयार आहोत या विधानानं ते आता भाजपसोबत जाण्याच्या तयारीत आहेत की काय अशी शंका आता उपस्थित होऊ लागल्या आहेत. तसंच वसंतदादा पाटील आणि राणे कुटुंबीय यांच्या संबंधाची आठवण करून देत vishal patil भाजपमध्ये जाऊन तेच कौटुंबिक संबंध जपतील की काय अशा देखील चर्चांना आता उधाण आले. शिवाय आता देखील विशाल पाटलांना भाजपमध्ये येण्याची ऑफर आली तेव्हाही त्यांनी कायद्याच्या आडकाठीचं कारण सांगितलं आणि पक्ष गटतट बाजूला ठेवून सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी विचार करतोय असं सुद्धा स्पष्ट केलं. पण हे बोलत असताना त्यांनी कधीच भाजपला ठामपणे विरोध केलेला दिसत नाहीये. उलट केंद्र सरकारच्या साथीनं सांगलीचा विकास घडवून आणता येईल असा आशावाद त्यांच्या बोलण्यातून दिसून येतोय. यावरून असाच प्रश्न पडतोय की सध्या जरी vishal patil अपक्ष खासदार जरी असतील तरी त्यांची भाजपसोबत काही सेटलमेंट होती की काय? तसंच आता जरी vishal patil भाजपसोबत जाण्यास नकार देत असले तरी आगामी काळात एखादी चांगली संधी बघून ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील याबाबतची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. vishal patil यांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? आगामी काळात खरोखरच vishal patil भाजपसोबत जातील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.